जय वाघोबा क्रिकेट संघ आयोजित जय वाघोबा चषक पाहतोय आपण. वर्ष पाचवा, सौजन्य भरत जगमोहन मेहरा जे अध्यक्ष राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्टचे यांच्या सौजन्याने ही स्पर्धा आपल्याला या मैदानावरती पाहायला मिळते. नक्कीच चार दिवसीय ही क्रिकेट स्पर्धा. प्रथम पारितोषिक असेल या स्पर्धेचं तीस हजार रुपये, दुसरं पारितोषिक पाहतोय आपण पंधरा, त्यानंतर तिसरं आठ आणि चतुर्थ व पाचवं पारितोषिक पाहतोय आपण सात, प्रत्येकी सात हजार रुपये व चषक. खूप चांगली ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. आजचा पहिला दिवस, पहिल्याच दिवसातली ही शेवटची लढत प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. यूट्यूबवरती जे प्रेक्षक जोडले असतील ब्रदर स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून, त्या प्रेक्षकांचं देखील या स्पर्धेमार्फत सहर्ष मनपूर्वक स्वागत. जाऊयात मैदानाकडे, जिथे मात्र तीन षटकांची ही लढत असेल. जो सामना विजय होईल तो संघ जाऊन पोचेल बक्षीस पात्रासाठी. एका बाजूला KUDSAWREWADI संघ आजच्या दिवसात खूप चांगला खेळ पाहिला आपण. दुसऱ्या बाजूला पाहतो शिलारवाडी संघ, त्या संघाचा देखील खूप चांगला खेळ पाहिला आपण. दोन्ही संघ एकाच कॅलिबरचे, एकाच ताकदीचे. सामन्याला होईल सुरुवात. पुन्हा एकदा देऊया दोन्ही संघांना wish you all the best. पहिला चेंडू मिस टाइम फटका, दोन क्षेत्ररक्षक चेंडू खाली आणि इथे मात्र खूप चांगलं क्षेत्ररक्षक पाहायला मिळालंय. पहिल्या चेंडूवरती फलंदाज होईल बाद. Dilip back to the dugout.
साऱ्या महाराष्ट्राला हो दिवाना केलाय आमच्या मथुर बैलानी.
तर पहिल्या चेंडूवरती फलंदाज झालाय बाद. शून्यावरती लागणारा पहिला धक्का. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज झालाय. पुन्हा एकदा योगेश हलक्या हाताने डिफेन्स केलाय. धावचीची संधी निर्माण झाली आहे, परंतु लेझी थ्रो पाहायला मिळाला. एकच धाव सुखरूपरित्या एकवटली गेली. एकने धावसंख्येचा श्री गणेशा केला जातोय फलंदाज लक्ष्मणच्या माध्यमातून. नक्कीच बबन ज्याचं नाव आहे, परंतु टोपण नाव लक्ष्मणने ओळखला जातो, तोच फलंदाज पाहतोय इनेट नंबर तीन वरती. आता स्ट्राईक वरती फलंदाज पाहतोय आपण निलेशला.
हा फटका आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये अडवलं गेलंय चेंडूला गोलंदाज योगेशच्या माध्यमातून. चांगली गोलंदाजी वारंवार ती तिसरा सामना खेळत असताना पहिलं षटक हाताळतोय गोलंदाज योगेश. त्यानं पहिल्या सामन्यामध्ये फक्त सात धावा खर्च केल्या होत्या आणि मागच्या सामन्यामध्ये फक्त सहा धावा खर्च केल्या होत्या. पाहूयात या षटकामध्ये कितीत किती धावा खर्च करतोय गोलंदाज योगेश. अद्यापर्यंत विचार केला तर चार चेंडू फेस हाताळले गेलेत आणि या चार चेंडूंमध्ये एकच धाव खर्च केली आहे. पुन्हा एकदा सज्ज झालाय गोलंदाजी मार्कवरती. हा चेंडू इथे मात्र भिरकावण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहेत आणि घडते चूक. अगदी एकाच ऍक्शन मध्ये एकाच हातामध्ये झेल टिपण्याचा प्रयत्न केला, परंतु झाली चूक. चेंडू जाईल सीमारेषा पार, षटकार. स्क्रीनवरती पाहिला असेल रिप्लेमध्ये एकाच हातामध्ये अडवण्याचा प्रयत्न केला. जर दोन हात आले असते तर कुठेतरी अडवता आला असता, परंतु कमबॅक करून देतोय गोलंदाज योगेशनं. यष्ट्यांचा वेध घेत असताना फलंदाज होईल बाद. पहिला षटक समाप्त, सात वरती दोन. एस पहिलं षटक झालंय समाप्त. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर फक्त सात धावा धावफलकावरती. एका षटकाराच्या मोबदल्यात तो षटकार देखील अडवला असता तर धावसंख्या कुठेतरी कमी पाहिली असती आपण, परंतु जर तरला महत्व नाहीये. पहिला षटक समाप्तीनंतर सात धावा. नवीन फलंदाज फलंदाजी मार्कवरती पाहतोय आपण. आकाशने आल्या आल्या भिरकावलाय. आता मात्र झेलची संधी असेल का? नाही, चेंडूला भिरकावलाय. स्क्वेअर लेग सीमारेषा पार, सहा धावांसाठी षटकार. वरती नक्कीच लक आकाशनं बबन इथे मात्र षटकार दाखवलाय. खूप चांगली फलंदाजी पाहतोय आपण बबनच्या माध्यमातून. खोल टप्प्याचा चेंडू पुन्हा एकदा बॅटीच्या रडारमध्ये आला होता. इथे झेलची संधी निर्माण झाली आहे आणि सुरेख झेल टिपला गेलाय. गोलंदाज योगेशच्या क्षेत्ररक्षक होते योगेश, याच्या माध्यमातून सुरेख झेल फलंदाज.
तर षटकारानंतर कमबॅक करून देतोय गोलंदाज राम. पहिल्या चेंडूवरती भरघोस समाचार घेतला होता फलंदाज लक्ष्मण, परंतु त्यानंतर कमबॅक करून देतोय गोलंदाज राम. पुन्हा एकदा सज्ज झाला नवीन फलंदाज पाहतोय इन ॲट नंबर पाच वरती दिनेश. हा चेंडू ऑफसाईडला खेळून काढला चेंडूला शॉर्ट थर्ड मॅनला क्षेत्ररक्षक आले तिथे एका स्टेपावरती, परंतु यष्टीरक्षकाकडून झाली चूक. धावचीची संधी, पुन्हा एकदा व्हाईट थ्रो पाहायला मिळालाय. एका धावेचं रूपांतर दोन धावेमध्ये पाहायला मिळालंय. कलेक्शन थोडंसं खराब होतं यष्टीरक्षकाच्या माध्यमातून, तिथूनच की काय दोन धावा एकवटल्यात. दोन धावफलक पाहतोय आपण, धावफलकावरती पंधरा धावा. शेवटचे तीन चेंडू शिल्लक असतील. चौथा चेंडू मार्गस्थ. हा यॉर्कर टप्प्याचा चेंडू स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये डायरेक्ट हिटचा प्रयत्न, परंतु व्यवस्थितरित्या सुखरूप पोहोचले गेले दोन्ही फलंदाज. Good running between the wicket, good calling also पाहायला मिळतात दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून. अद्यापही दोन चेंडूंचा खेळ शिल्लक असेल या दुसऱ्या षटकातला. धावसंख्या पाहतोय धावफलकावरती सोळा. हा चेंडू ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, परंतु वेगवान गतीचा चेंडू हाताला गेलाय आणि आलाय तो हा निर्धाव चेंडू. फलंदाज पाहतोय फलंदाजी मार्कवरती आकाश. हा खोलवर टप्प्याचा चेंडू नक्कीच ऑन साईडला भिरकावून दिला. क्षेत्ररक्षक आत येत आहे चेंडू खाली. दोन तीन टप्प्यावरती चेंडू गॅदर करून एकच धाव, एक धावेने धावफलक पुढे सरसावले. धावफलकावरती पाहतोय आपण सतरा. दोन षटकांच्या समाप्तीनंतर येणारे सहा चेंडू शिल्लक असतील या पहिल्या सत्रातलं आणि या सहा चेंडूमध्ये किती मोठीत मोठी धावसंख्या उभारतोय हा संघ हे देखील पाहणं गरजेचं असेल. बारा चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. बारा चेंडूंमध्ये बनवल्या गेल्या त्या सतरा धावा. तिसरं षटक घेऊन आलाय शेवटचं स्लॉग ओव्हरचं षटक, ज्याला मात्र हाणामारीचं म्हटलं जातं. नक्कीच या षटकामध्ये जास्तीत जास्त धावा कुटण्याचा प्रयत्न केला जाईल. ते षटक घेऊन आलाय गोलंदाज अशोक.
पहिला चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, गॅप होती परंतु गॅपला चेस केलं गेलं क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून आणि तिथे एकच धाव. एका धावेने धावफलक पुढे सरसावते. धावफलकावरती अठरा धावा पाहायला मिळत आहेत. अशोकचा विचार केला तर आजचा दिवस अशोकने गाजवलाय. एकाच बाजूने नव्हे तर दोन्ही बाजूने आजचा दिवस अशोकच्या माध्यमातून गाजवण्यात आलाय. जर फलंदाजाचा विचार केला तर नक्कीच फलंदाजी देखील तितक्याच ताकदीची राहिली आहे आणि गोलंदाजी देखील तितक्याच ताकदीची राहिली आहे. याचं कारण आपण स्क्रीनवरती पाहू शकता, वारंवार ती घेतले जाणारे विकेट.
धनबाद.
चौथा धक्का पाहायला मिळालाय. अशोकच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी वारंवार ती पाहायला मिळते. जो अशोक ज्या मागच्या दोन सामन्यामध्ये मॅन ऑफ the मॅचचा किताब पटकावला होता तोच गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा सज्ज झालाय. स्ट्राईकवरती फलंदाज रोहन. अठरा नंबरची जर्सी नक्कीच विराट कोहलीची आठवण करून देत असताना हा आडवा बॅटने खेळलेला चेंडू, क्षेत्ररक्षक आले दूर वरून चेंडूवरती दोन धावेचा प्रयत्न, दोन धावा होतील का? अतिशय वेगानं दोन धावा एकवटल्यात. जर थ्रोचा विचार केला तर थोडा वेगात फेकला असता चेंडू तर धावचीतच्या स्वरूपात बाद झाला असता फलंदाज, परंतु थोडासा उशिरानं केलेला थ्रो त्या अभावी दोन धावा या एकवटल्या गेल्यात. दोन धावफलक पुढे सरसावतोय. धावफलकावरती वीस. हा चेंडू इथे मात्र बॅटीची कड लागून जातो. यष्टी रक्षकाच्या हाताला ब्रश होऊन चेंडू थर्डमॅन रिजनच्या हातामध्ये गेला होता, परंतु झेल झालाय ड्रॉप आणि धावचीतच्या संधी इथे उपलब्ध झाले आणि धावचीतच्या स्वरूपात फलंदाज होईल बाद. धक्का क्रमांक पाचवा.
दोन्ही फलंदाजांचा विचार केला, जर्सी क्रमांक अठरा प्रदान केलेले दोन्ही फलंदाज पाहतोय. शेवटचे दोन चेंडू शिल्लक असतील. तिसऱ्या षटकातल्या धावसंख्या पाहतोय आपण एकवीस या अंकावरती. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज अशोक. चेंडू सोडून दिलाय, नक्कीच दिशा भरकटतोय गोलंदाज अशोक. स्लोअर गतीचा चेंडू हाताळला होता, परंतु फलंदाजांना चेंडूची दिशा ओळखली आणि हा चेंडू येतोय लेगस्टिकच्या भरपूर बाहेर वाईट. याच एका धावानं धावसंख्या पाहतोय बावीस या अंकावरती. हा चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. हा येतोय निर्धाव चेंडू. निर्धाव चेंडूच्या मदतीनं धावसंख्या धावफलकावरती स्थगित बावीस या अंकावरती पाहायला मिळते. पहिल्या सत्रातला हा शेवटचा चेंडू शिल्लक असेल. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गवरती अशोक सामना करेल. फलंदाजीसाठी गेला होता तो फलंदाज रोहन. शेवटचा चेंडू, शेवटचा चेंडूवरती देखील मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न होता, परंतु तीन षटक समाप्त झाले. तीन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती पाहतोय आपण बावीस आणि विजयासाठी येणारे अठरा चेंडू. विजयासाठी फक्त आणि फक्त तेवीस धावसंख्येची गरज असेल KUDSAWREWADI संघाला. तर पहिल्या षटकाचा विचार केला सात धावा, त्यानंतर दहा धावा खर्च केल्या आणि तिसऱ्या षटकाचा विचार केला जिथे अशोकने गोलंदाजी स्वीकारली आणि फक्त आणि फक्त पाच धावा खर्च केल्यात. तर खूप चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली दोन्ही तिन्ही फलंदाजांच्या माध्यमातून आणि याच कारणामुळे अठरा चेंडूंमध्ये विजयासाठी बनवायच्या त्या तेवीस धावा.
तर दुसऱ्या सत्राला इथे मात्र होईल सुरुवात. अठरा चेंडूंमध्ये विजयासाठी बनवायच्या त्या तेवीस धावा. सलामीची जोडी पाहतोय वारंवार एकाच जोडी पाहतोय अशोक आणि दुसऱ्या बाजूला नॉन स्ट्राईक एंडला योगेश. गोलंदाजाचा विचार केला तर पहिलं षटक घेऊन आलाय गोलंदाजी मार्कवरती पी वनचं षटक हाताळण्यासाठी सज्ज होईल पंचांच्या डाव्या बाजूनं रोहन. जिथे गरज आहे या सत्रात अठरा चेंडू आणि विजयासाठी तेवीस धावसंख्येची गरज. स्ट्राईकला फलंदाज पाहतोय अशोकला, नॉन स्ट्राईक एंडला योगेश. गोलंदाज झालाय सज्ज पंचांच्या डाव्या बाजूने सामन्याला होईल सुरुवात. दुसरा सत्र होईल इथून मात्र चालू. पहिलाच बॉल इथे मात्र सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅट अँड बॉलचा संपर्क नाहीये. पहिला चेंडू आलाय तो निर्धाव. निर्धाव चेंडूने सुरुवात करून दिली आहे गोलंदाज रोहनने. याच प्रकारचे चेंडू हाताळावे लागतील, कारण की विचार केला धावसंख्येचा तर कमी धावसंख्या पाहायला मिळते धाव स्कोर कार्ड बोर्डवरती फक्त आणि फक्त बावीस. आता मात्र सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न फाईन लेगच्या क्षेत्रामध्ये. क्षेत्ररक्षक धावतोय चेंडूच्या पाठी, परंतु चेंडू अडणार नाहीये. याचं कारण एकच, आउटफील्ड खूप फास्ट, चेंडू जातोय सीमा पार, चौका.
फेर बाजूला विचार केला तर अगदी सुरेख ग्राउंडचं हे खेळी पाहायला मिळते आपल्याला. अगदीच कुठल्याच बाजूने कुठलाही खड्डा किंवा उतार चढ उतार कुठल्याच बाजूला दिसत नाहीये. त्याचमुळे जर चेंडू व्यवस्थित बॅटवर आलाय तर अलॉंग the carpet अगदी चेंडू सीमारेषा लगेच जातो, कुठल्याच प्रकारची अडचण निर्माण होत नाही. त्याच अभावी हा चौकार देखील पाहायला मिळाला होता. त्यानंतर आलेला निर्धाव चेंडू आता मात्र पुन्हा एकदा कमबॅक करतोय. चौकारानंतर बॅक टू बॅक दोन चेंडू निर्धाव पद्धतीचे फेकलेत गोलंदाज रोहन. आता शेवटचे दोन चेंडू शिल्लक असतील. धाव संख्या धाव फलकावरती पाहतोय आपण चार या अंकावरती. चौदा चेंडू आता विजयासाठी बनवायच्या त्या एकोणीस धावा. हा चेंडू पुन्हा एकदा ऑफ साईडला भिरकावण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू ची लाईन लेंथ पाहायला गेली तर सुरेख पद्धतीचे पाहायला मिळते रोहनची. ज्या चेंडूवरती चौकार आला होता कुठेतरी वाटलं की दबाव असेल गोलंदाजावरती, परंतु तो दबाव पूर्णपणे फेटाळून लावत असताना आता जो दबाव आहे तो फलंदाजाच्या अंगावरती पाहायला मिळाला होता, परंतु आता कुठेतरी दिशा भरकटतोय. ऑफस्टिकच्या बाहेर भरपूर पाहतोय आपण. हा चेंडू येतोय तो वाईट, एक अतिरिक्त धाव आणि अतिरिक्त धावानं धावफलक पाहतोय पाच या अंकावरती जाऊन पोहोचतोय. या शेवटचा चेंडू शिल्लक असेल पहिल्या षटकातला. समीकरण स्क्रीनवरती नक्कीच पाहू शकता. येणारे तेरा चेंडू विजयासाठी अठरा धावसंख्येची गरज. या चेंडूवरती मोठा फटका खेळावा लागेल अशोकला आणि नक्कीच सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न डायरेक्ट हिट होईल का, परंतु एक धाव सुखरूपरित्या एकवटले. एक लेगबाईटच्या स्वरूपात ऍड केली जाईल धावसंख्या. धावफलकावरती पाहतोय आपण पहिलं षटक समाप्त झालंय आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर सहा धावसंख्या धावफलकावरती. आता समीकरण पाहू शकता, येणारे बारा चेंडू आणि विजयासाठी सतरा धावेची गरज. जे अशोकनं पहिल्या दोन सामन्यामध्ये खूप चांगली फलंदाजी केली होती, तोच अशोक या सामन्यामध्ये कुठेतरी बॅकफुटला पाहायला मिळतोय. फक्त आणि फक्त एकच चौकार आलाय आणि पाच चेंडू निर्धाव खेळले गेलेत अशोकच्या माध्यमातून. योगेशचा विचार केला तर अद्यापही नॉन स्ट्राईक एंडवरतीच पाहायला मिळतोय, ज्याने एक देखील एकही चेंडू फेस नाही केलाय. तोच योगेश नॉन स्ट्राईक एंडला दुसरा षटक घेऊन गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज झालाय. सूरजला पाहतोय आपण दुसरा षटक घेऊन. उर्वरित समीकरण बारा चेंडू विजयासाठी सतरा धावसंख्येची गरज. पुन्हा एकदा स्ट्राईकवरती फलंदाज सज्ज होईल. सलामीला आलेला Ashok. Over to the bowler Suraj. पहिला चेंडू शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, बैठक शॉट, चेंडूला पाठवलाय सीमारेषा पार. आउटफील्ड फास्ट असल्या कारणानं चेंडू थांबत नाहीये. चौकार.
राणी.
तुझ्याशी हाय मला कबूल करताय.
विजय अकरा चेंडू, विजयासाठी आता तेरा धावसंख्येची गरज. एखादा अजून मोठा फटका हा इथे घडतंय काय? चुका पाहायला मिळतात या संघाकडून. कुठेतरी चेंडू अडवला असता यष्टीरक्षकाने तर चार धावा वाचल्या असत्या, परंतु चेंडू जाईल सीमारेषा पार. अजून एक बॅक टू बॅक दुसरा चौकार. तर या चार धावाने धावसंख्या अजून वेगाने पुढे सरसावते. चौदा या अंकावरती दहा चेंडू, विजयासाठी नऊ धावेची गरज. इथे मात्र नक्कीच हीच तर एका चांगल्या खेळाडूची गुणवत्ता असते. खराब चेंडूवरती मोठे फटके आणि चांगल्या चेंडूवरती सन्मान देऊन सिंगल या डबल घेतलं जातं. तीच ओळख सिद्ध करून देत असताना फलंदाज अशोक, ज्यानं खराब चेंडूवरती दोन चौकार लगावले, परंतु या चांगल्या चेंडूवरती एक सन्मान देऊन सिंगल काढले. आता स्ट्राईकवरती पहिल्यांदाच पाहायला मिळतो योगेश. आडव्या बॅटने खेळून काढला प्रयत्न, भली मोठी गॅप आहे, परंतु चेस करत असताना फलंदाज क्षेत्ररक्षक आले होते. व्यवस्थितरित्या चेंडू गॅदर केला. एकाच टप्प्यावरती चेंडूला फेकी देखील आणि एकच धाव असेल या चेंडूवरती. धावफलक पाहतोय सोळा या अंकावरती. उर्वरित समीकरण येणारे चेंडू आठ आणि विजयासाठी धावा पाहिजेत त्या सात. हा चेंडू पुन्हा एकदा अगदी सफल होऊन खेळून काढलाय. फाईन लेगच्या क्षेत्रामध्ये वारंवार तिसरा चौकार खेळला जातोय. चौकाराच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचते ती वीस या अंकावर. फलंदाजी केली आहे. दुसरं षटक झालंय समाप्त. समीकरण पाहतोय उर्वरित चेंडू सहा आणि विजयासाठी धावा पाहिजेत त्या तीन. सहा चेंडू आणि तीन धावेचं समीकरण. सहा चेंडू आणि विजयासाठी तीन धावा रोखण्यासाठी गोलंदाज सज्ज झालाय. गोलंदाजी मार्कवरती दिनेश. पहिला चेंडू वेगवान गतीचा निर्धाव पद्धतीचा फेकला. याच चेंडूची नितांत गरज असेल. गोलंदाजी करत असताना संघ पाहायला मिळतोय आपल्याला शिलारवाडी संघ, जो दोन सामने जिंकून नक्की तिसऱ्या फेरीमध्ये दाखल झाला आहे. दोन्ही संघांचा प्रयत्न असेल इथून मात्र सामना जिंकण्याचा, कारण की हार पत्करावी पत्करण्यासाठी दोन्ही संघ इथे मात्र नक्कीच पाहतोय आपण.
हलक्या हाताने ढकलून दिला एक धाव. योगेशला देखील ठाऊक आहे की अशोक ज्या टचमध्ये आहे तो चांगली फलंदाजी करतोय, त्याला जास्तीत जास्त स्ट्राईक देण्यात यावी म्हणूनच की का इथे एक सिंगल काढली जाते. सिंगल आणि डबलनं हा सामना नक्कीच विजयी करून देईल तो KUDSAWREWADI संघाला. चार चेंडूंमध्ये बनवायच्या त्या दोन धावा. समीकरण भरपूर सोपं पाहायला मिळतंय. हा, इथे अपील केली जाते, सामना फसतोय की काय? लेग बिफोर the विकेटच्या जाळ्यामध्ये फसवलं जातंय फलंदाज अशोकला. जो फलंदाज अगदी धावा खोऱ्याने कुटत होता तोच आता डगआउटच्या दिशेने परताना दिसतोय. धक्का क्रमांक लागतोय KUDSAWREWADI संघाला पहिला. खेळी करत होता तो आता मात्र तंबूच्या आश्रयामध्ये पाहायला मिळतोय. समीकरण तीन चेंडू आणि दोन धावेची गरज. जितकं समीकरण सोपं वाटतंय तितकं समीकरण मैदानावरती मात्र कठीण होत असताना KUDSAWREWADI संघाला. फुलटा चेंडू इथे मात्र एक धाव कंप्लीट होईल का? दुसऱ्या धावेचा मानस नसेल. दुसऱ्या धावेचा मानस केला गेला रामच्या माध्यमातून, परंतु एकच धावेवरती समाधान मानतोय तो फलंदाज योगेश. आता मात्र समीकरण पाहतोय दोन चेंडू आणि विजयासाठी एका धावेची गरज. कंपल्सरी धावा काढावी लागेल. जर इथून मात्र निर्धाव चेंडू फेकले तर सामन्यामध्ये विजय प्रस्थापित करेल शिलारवाडी संघ, परंतु जर एखादी सिंगल जरी आली तरी सामना विजयी होईल तो KUDSAWREWADI संघ. खूप चांगली गोलंदाजी हाताळली जाते. सामना गमवावा असा कुठल्याच संघाला वाटत नाहीये. जिथे सहा चेंडूंमध्ये बनवायचे होते तीन धावा, तिथे त्यानंतर आल्या पाच चेंडूंमध्ये तीन धावा, त्यानंतर एक सिंगल आली. चार मध्ये बनवायचे होत्या दोन धावा, नंतर अशोकला लेग बिफोर the विकेटच्या माध्यमातून बाद व्हावं लागलं. समीकरण उरलं तीन चेंडू दोन धावा. त्यानंतर फलंदाज आले राम, त्याने एक धाव काढली आणि आता समीकरण दोन चेंडू एक धाव. इथे मात्र ही विजयी धाव आणि विजय झालाय तो वांगणी परिसरातील एक KUDSAWREWADI या संघ. विजय झालेल्या संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पराभूत झालेल्या संघाचं देखील खूप खूप कौतुक. सामना झालाय समाप्त. नक्कीच इथून जो संघ जिंकलाय KUDSAWREWADI संघ जाऊन पोहोचलाय तो सुपर फोर मध्ये. या संघाचं खूप खूप अभिनंदन. जय वाघोबा क्रिकेट संघ आयोजित गिऱ्याची वाडी पर्व पाचवा.
आणि आजचा पहिला दिवस, या पहिल्या दिवसामध्ये आज मात्र मला बोलण्याची संधी दिली हे आयोजक कमिटी, त्याचबरोबर गिऱ्याची वाडी ग्रामस्थ मंडळ यांचं मी मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि धन्यवाद देतो की ज्यांनी आज मला पहिल्या दिवसामध्ये इथे बोलण्याची संधी दिली. पुन्हा एकदा त्यांचं खूप खूप धन्यवाद.